की तमिळनाडूमध्ये 69% आरक्षण देण्यात आलं, तेव्हा केंद्रात राष्ट्रपती होते शंकरदयाळ शर्मा आणि गृहमंत्री होते शंकरराव चव्हाण. यांच्या कालावधीत ती घटना दुरुस्ती करून टाकली सरकारने आणि तमिळनाडू आरक्षण मध्ये समावेश करून टाकलं. पण तेव्हा सुप्रीम कोर्टनं सांगितलं की ठीक आहे, आम्ही ज्युडिशियल रिव्ह्यू करणार नाही. पण 1994 मध्ये सुप्रीम कोर्टनं सांगितलं की तमिळनाडू असो की अजून कोणताही राज्य असो, ज्युडिशियल रिव्ह्यू होईल. त्यामुळे आता महाराष्ट्रासाठी परिशिष्ट 9 मध्ये समावेश करण्याचा विषय संपलेला आहे, कारण 9चं ज्युडिशियल रिव्ह्यू ऑलवेज पॉसिबल आहे. कारण सुप्रीम कोर्टच्या म्हणण्यानुसार ऍब्सोल्यूट reservation होऊ शकत नाही. ऍब्सोल्यूट म्हणजे पूर्ण आरक्षण असं नाही होऊ शकत, मर्यादित आरक्षण आहे, कारण दुसऱ्याच्या अधिकाराला धक्का लागणार नाही असं आरक्षण मागावं लागेल. म्हणून मग सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे की मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण पाहिजे असेल तर ओबीसी मध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. तर मग आता ओबीसी मध्ये जायचंय तर आपल्याला महाराष्ट्रात काय करावं लागेल असं राज्य शासनासमोर किंवा जरांगे पाटलांच्या समोर काय पर्याय असेल की ज्या माध्यमातून ओबीसी मधून जाता येईल?
आता खरं तर याच्यामध्ये सातत्यपूर्ण पद्धतीने एक तर कमिट्या ज्या असतील त्यांनी नीट डेटा गोळा करावा, त्यांनी नीट डेटा गोळा करण्यासाठी त्यांना सपोर्ट देणे आणि त्या पद्धतीने विशिष्ट एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर निदान एक 6 महिने आधी तरी कमिटी अपॉइंट झाली पाहिजे आणि त्यांनी डेटा गोळा करायला सुरुवात केली पाहिजे. तसं कुठल्याच कमिटीच्या बाबतीत झालेलं नाही. या सगळ्या कमिटीचे आपण नाव घेतले मगाशी, त्यांनी कुठेच नीट प्रकारे डेटा गोळा केला नाही. अशा प्रकारे डेटा गोळा केला जो कोर्टामध्ये टिकू शकणारच नव्हता. मग आता थोडंसं बघण्यासारखा मुद्दा आहे की बरोबर तर सगळे राजकीय पक्ष म्हणतात की आम्हाला आरक्षण द्यायचं आहे.